सोलापूर शहरामध्ये झालेल्या बहुचर्चित आणि सनसनाटी आबा कांबळे खून खटल्याची सुनावणी जिल्हा न्यायालयात संपन्न झाली असून शुक्रवारी विशेष न्यायाधीश संगीता शिंदे यांनी या खून प्रकरणातील सातही आरोपींना पाच वर्षानंतर जन्मठेपेची शिक्षा सुनावली. यामध्ये सुरेश उर्फ गामा अभिमन्यू शिंदे, रविराज दत्तात्रय शिंदे, अभिजित उर्फ गणेश चंद्रशेखर शिंदे, प्रशांत उर्फ आप्पा पांडुरंग शिंदे, निलेश प्रकाश महामुनी, तौसिफ गुडुलाल विजापुरे, नितीन उर्फ ईश्वर भालचंद्र खानोरे अशी जन्मठेपेची शिक्षा झालेल्या आरोपींची नावे आहेत. यात हकीकत अशी, दोन हजार चार मध्ये सुरेश उर्फ गामा अभिमन्यू शिंदे यांचा मुलगा ऋतुराज शिंदे याचा खून आबा कांबळे व त्याच्या साथीदारांनी घडवून आणला होता. मुलाच्या खुनाचा बदला घेण्याच्या उद्देशाने सात जुलै दोन हजार अठरा रोजी सुरेश उर्फ गामा शिंदे वगैरे वर नमूद आरोपींनी मिळून आबा कांबळे याचा मोबाईल गल्ली येथे धारदार शस्त्राने खून केला, अशा आशयाची फिर्याद फिर्यादी शुभम श्रीकांत धुळराव यांनी फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे दाखल केली होती. सदरचा खटला हा विशेष सत्र न्यायाधीश संगीता शिंदे यांच्या न्यायालयासमोर चालला. खटल्याकामी सरकार पक्षातर्फे एकूण अठ्ठावीस साक्षीदार तपासण्यात आले. दिनांक सात ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी सरकार पक्षातर्फे साक्षीदार क्रमांक एक यास तपासले होते. न्यायालयाने निकालाकरता सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस अशी तारीख नेमली होती. शुक्रवारी दुपारी एक वाजून दहा मिनिटांच्या सुमारास न्यायालयाने आरोपी व आरोपींच्या वकिलांसमोर निकालाचे वाचन केले. त्याप्रमाणे सर्व सातही आरोपींना भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन, एकशे वीस ब, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास व शस्त्र कायदा कलम चार पंचवीस अन्वये दोषी धरले. तर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा कलम तीन दोन अंतर्गत गुन्हा साबित झाला नसल्याचे मत नोंदवले. त्यानंतर आरोपींच्या वकिलांना शिक्षेबद्दल काही सांगायचे आहे का, अशी न्यायालयामार्फत विचारणा करण्यात आली. शिक्षेबद्दल आरोपींतर्फे वकिलांनी असा युक्तिवाद केला की सदरची घटना ही दुर्मिळातील दुर्मिळ नाही. आरोपी नंबर एक हे एक्क्याऐंशी वर्षांचे वयोवृद्ध इसम आहेत, तर काही आरोपींना लहान मुले व परिवाराची जबाबदारी आहे, त्यामुळे कमीत कमी शिक्षा देण्यात यावी. यावर सरकारतर्फे असा युक्तिवाद करण्यात आला की मयत आबा कांबळे याच्या शरीरावर अठ्ठावन्न वार असून त्यांची निर्घृण हत्या केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.